नमस्कार, आपण पाहत आहात Garudzep News. Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील शेतकरी विठ्ठल पाटील यांच्या शेतातील शॉर्ट सर्किटमुळे ज्वारी जळून लाखोंचे नुकसान. त्याबद्दल सविस्तर वृत्त असे की दिनांक 10 एप्रिल गुरुवार रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शेतकरी विठ्ठल पाटील यांच्या शेताच्या बांधावर असलेल्या इलेक्ट्रिक डीपी आणि पहिल्या पोलाच्या मध्ये विजेचे तारे एकमेकांना लागून शॉर्ट सर्किट झाले आणि काही मिनिटातच त्याचे रूपांतर मोठ्या आगीत झाले. शेतकरी कमलबाई विठ्ठल पाटील यांच्या मालकीचा गट नंबर 545 या 1 हेक्टर 41 गुंठे शेतावर ज्वारी पिकाची कापणी केलेली होती. त्या संपूर्ण ज्वारीच्या शेताला पाहता पाहता पूर्ण आगीने घेरले आणि हातातोंडाशी आलेले ज्वारीच्या शेताचे कोळशात रूपांतर झाले. हे ज्वारीचे उत्पन्न जवळपास 60 ते 70 क्विंटल म्हणजेच 2 लाखांचे जवळपास होते. आधीच सोसायटी, बँक आणि कर्जाच्या कचाट्यात सापडलेला शेतकरी पुन्हा देशोधडीला लागला. सदर नुकसान हे महावितरणच्या हलगर्जीपणामुळे झाले आहे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. याआधी असे प्रकार बऱ्याच वेळेस झाले होते आणि त्याची कल्पना वेळोवेळी देण्यात आली होती, मात्र त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. परिणामी शेतकऱ्याला नुकसान सहन करावे लागले आहे. मात्र यावेळेस शेतकऱ्यांजवळ इतर कोणता पर्याय नसल्याने महावितरण कंपनीने त्वरित कायद्यानुसार नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकरी देखील करीत आहे. याआधीच पोलीस आणि कृषी विभाग यांच्या माध्यमातून पंचनामे करण्यात आले आहेत. मात्र 10 दिवस उलटूनही शासनाने आतापर्यंत कुठलीही दखल न घेतल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे.